सोडून न्याय मागण्यासाठी फिरावं लागत असेल, ह्या सगळ्या आरोपींवर दोन ते एकोणीसपर्यंत गुन्हे आहेत प्रत्येकावर. मग जर समाज रस्त्यावर नाही उतरला, कुणी न्याय नाही मागितला, तर हे असेच फिरणार का? म्हणजे हे काम नाही का? म्हणजे त्यांना ताब्यात घ्यायचं, त्यांना शिक्षा द्यायची, म्हणजे यंत्रणा काय असते, पोलीस प्रशासन काय असतं, न्याय काय असतो? म्हणजे हा मला पडलेला प्रश्न आहे की ह्या लोकांवर एवढे गुन्हेगारी असताना म्हणजे हे कसं काय, म्हणजे हे कसं काय सहन होतंय सगळ्या गोष्टी? हे कसं काय एवढे मोकाट फिरू शकतात, हे कसं कसं काय एवढ्या पदावर राहू शकतात?
त्या समितीवर काय
हे माझं हां ह्याचा मला प्रश्न आहे पडलेला, त्याचं उत्तर मला द्यायला पाहिजे.
त्या समितीवर पण वाल्मिक कराड आहे असं म्हटलं जात आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेची समिती आहे, जिल्हा नियोजन समिती आहे, त्यावरही म्हणजे इतके सगळे गुन्हे दाखल असूनही त्यांची नियुक्ती अशा समित्यांवर आणि तेही धनंजय मुंडे यांच्या शिफारसीनं झालेली आहे.
ह्यांचं ह्याचं उत्तर त्यांनी पण दिलं पाहिजे आणि प्रशासनानं पण दिलं पाहिजे. म्हणजे जर आरोप करणारा माणूस जर कुठल्याही पदावर बसवू शकतात तुम्ही, तर मग काय अपेक्षा ठेवणार सर्वसामान्य माणूस? देशमुख कुटुंबीय काय काय न्याय मागणार, कुठला न्याय मागणार? खूप चुकीच्या पद्धतीनं हे सगळं चाललेलं आहे. जर ह्यांना जर ठीक आहे, गु ह्या गुन्हा घडलेला आहे, पण अक्षरशः त्यांच्यावर दहा पंधरा गुन्हे आहेत एका एकावर, चार पाच गुन्हे आहेत, सात आठ गुन्हे आहेत. त्या लोकांना जर त्याच वेळेस दाखवली असती जरब कायद्याची, तर ह्या गोष्टी पुढच्या घडल्या नसत्या ना. आज आमचं देशमुख कुटुंबीय वाऱ्यावर पडलं नसतं ना, एक सगळे मुलं बेवारस झाले नसते ना घरातले माझ्या लेकरं. मग हे कसं आहे, ह्याचं उत्तर खरंच दिलं पाहिजे आणि मला अपेक्षित आहे ते.
या सगळ्या घटनाक्रमात खरं तर ज्यावेळेस दुर्दैवी घटना झाली त्याच्यानंतर काही दिवस काहीच हालचाली नव्हत्या. आक्रोश सुरू झाला, कुटुंबीय बाहेर पडलं, रस्त्यावर उतरलं, खरं अर्थानं मग चौकशीला वेग आला.
दुर्दैव आहे हे गोष्टीचं. अक्षरशः सगळ्या पंचक्रोशीमध्ये आमच्या गावात, कुटुंबात ज्या व्यक्तीनं, ज्या कुटुंबानं दहा पंधरा वर्षे निस्वार्थीपणे सेवा केली, त्या माणसावर असं घडल्यानंतर ही परिस्थिती की आंदोलन करावं लागतंय, रस्त्यावर थांबावं लागतंय. अक्षरशः चौदा तास अख्खं गाव, पंचक्रोशी, मसाजोग आणि केज येथील सगळे नागरिक जे अण्णांना ओळखत होते, जाणत होते, चौदा तास रस्ता रोको करून न्याय मागण्याच्या भूमिकेत थांबावं लागलं. आणि त्या दिवशी साडेदहा वाजेपर्यंत सगळ्या आरोपींचे मोबाईल चालू होते. म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती केली आहे, घटना घडायचे चार दिवस अगोदर आणि घटना घट घटना घडल्यानंतर आत्तापर्यंत जो तपास आहे ते परत एकदा व्हायला पाहिजे. त्यासाठी जे एस आय टी गठीत केलेली आहे त्याच्यातले काही अधिकारी इकडं जे आरोपी आहेत त्यांच्यासोबत दिसले, म्हणून आम्हाला आमची विनंतीला त्यांनी मान दिला आणि एस आय टीमध्ये जे चेंजेस करायचे ते त्यांनी सांगितलं की तुमच्या कुटुंबाच्या मनावर आपण करू. आणि तिथला तपास मला अपेक्षित आहे, पहिल्या चार दिवसाचा आणि नंतरच्या आत्तापर्यंतचा.
बरं, सी I डीने काही डिजिटल एव्हिडन्स म्हणजे मारहाण करतानाचा एक व्हिडिओ जप्त केला आहे, त्यामध्ये हे आरोपी तर होतेच, अजूनही काही लोक असल्याचा संशय आहे.
त्यांनी तसं आपल्याला सांगितलं नाही अधिकृत काही, पण त्याच्यात खूप लोक आहेत.
अच्छा,
संघटित गुन्हेगारीचं हे उदाहरण आहे सगळं घडलेलं, एका व्यक्तीनं केलेलं नाही हे. ह्याच्यामध्ये खूप मोठं षडयंत्र रचून संघटित गुन्हेगारीतून ह्या झालेला प्रकार आहे.
बरं, न्यायासाठी तुम्ही रस्त्यावर उतरताय आपण पाहतोय, पण तर सी I डीचे तुम्ही संपर्कात आहात, तुम्हालाही ती थोडी बहुत माहिती देतच असतात. सुरू आहे तपास योग्य मार्गाने?
ते जसं आम्हाला सांगतायत त्या पद्धतीनं, म्हणजे आरोपी ज अटक व्हायच्या अगोदर चाल बोल बोलता बोलले ते दोन वेळेस पण की उद्यापर्यंत आरोपी येईल, संध्याकाळपर्यंत येईल, म्हणजे तसं त्यांचं ते त्यांनी सापळे टाकलेले असतील, त्या ह्यांनी बोलले असतील ते. आपण जे तपास चालू आहे ते योग्य दिशेनेच व्हावा अशीच आपली पण विनंती आहे, तशीच झाली पाहिजे.
खूप सारे राजकारण्यांची नावं पुढे येत आहेत. धनंजय मुंडेंचं नाव पुढे येत आहे, सुरेश धस सुद्धा आरोप करताय, अंजली दमानी यांनी तर आता वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांचं बोलणं झालं होतं अशाही पद्धतीचा आरोप केलेला आहे.
हे बघा, ह्याच्यात ना जेवढे आरोप झालेत मॅक्झिमम आरोप कशावर व्हायलेत, एखाद्या व्यक्तीवर ठराविक, मग त्यांनी विचार करायला पाहिजे ना. किंवा रोज आता त्या आरोपींच्या विरोधात सगळे पुरावे भेटायला लागलेत, सगळं त्याचंच निघायला लागले, मग त्यांनी अभ्यास करायची गरज आहे. जसं समाजात उतरतोय सत्यासाठी, न्यायासाठी न्याय मागतोय, तसं त्या लोकांनी त्याचा चांगला उपयोग करून घ्यायचं काम ह्यांचं होतं ना. आपल्या खालचा माणूस काय करतोय, गुन्हेगारी करतोय का चांगलं काम करतोय का समाजसेवा करतोय, हे त्यांचं काम होतं बघायला ज्या ती त्यावेळेस. त्याच्यामुळे हे घडलेला प्रकार आहे.
बरं, तुमचं म्हणणं आहे तुम्ही न्यायासाठी मागताय, मात्र आता अशा पद्धतीने आरोप होतोय की तुमच्या मोर्चांमधनं ओबीसी समाजाला टार्गेट करण्यात येते. काल ओबीसी सुद्धा रस्त्यावर उतरले होते.
अजिबात नाही, एकदम चुकीची गोष्ट आहे ते. मी पहिल्यांदा स्पष्ट केलंय, हे जी गुन्हेगारीची जात आहे त्या जातीला ठराविक जातीमध्ये कधीच ओढू नका कोणीच, कारण ह्या विकृती आहेत समाजातल्या, त्या ठेचून काढल्या पाहिजेत. आणि मी पहिल्या दिवशीच पासून आत्तापर्यंत सांगतोय की कुठल्याच जातीला शा जो जी हत्या झाली कुठल्याच जातीचा ह्याच्यात संबंध नाही. ह्या विकृती आहेत, ह्या ठेचून काढल्या की जातीचा संबंधच येत नाही.
मुख्यमंत्र्यांना भेटले, न्यायाची अपेक्षा आहे त्यांच्याकडनं?
शंभर टक्के न्यायाची अपेक्षा आहे. त्यांनी तसा शब्द दिलेला आहे की शेवटच्या गँगमधला शेवटचा माणूस संपेपर्यंत मी थांबणार नाही, गुन्हेगारांना पूर्ण आळा घालणार आहे.
संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी सुद्धा आपल्यासोबत आहे. ताई, एक महिना या घटनेला पूर्ण झाला, नऊ तारीख आहे आज. जे काही सुरू आहे, तपास सुरू आहे, तुमची आंदोलनं सुरू आहे, तुम्ही रस्त्यावर उतरली आहात, एकूणच शासकीय यंत्रणेवर समाधान आहे, काही प्रमाणात न्याय मिळेल असं दिसतंय?
समाधान म्हणजे आमचा खरं तर विश्वास आहे की आम्हाला न्याय मिळेलच. आणि समाधान हे जर म्हणजे आता आम्हाला जे तिळभर समाधान मिळणार आहे ते ज्या ज्यावेळेस आम्हाला न्याय मिळेल किंवा जे आरोपी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली तर आम्हाला कुठेतरी तिळभर समाधान मिळेल. त्यासाठी आमची एकच विनंती आहे की लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
एक महिना झालाय तुम्ही रस्त्यावर उतरताय, आक्रोश सुरू आहे, आपण बघतोय, तरी सुद्धा अजूनही काही आरोपी फरार आहे जे जेरबंद होऊ शकले नाही, काही आरोपी पकडलेले सुद्धा आहेत.
जो समाजाचा आक्रोश आहे आणि त्या आक्रोशामुळे जे मोर्चे निघत आहेत ठिकठिकाणी त्या त्यामार्फत आम्ही न्यायाची मागणी करतोय. आणि सर्वांना म्हणजे जे आरोपी आहेत ते पण जे लवकरात लवकर पकडले पाहिजेत आणि ज्यांना त्यांना कोणी मदत करणारे असतील त्यांना पण यामध्ये सहआरोपी करून त्यांना पण कठोरात कठोर शिक्षाही झाली पाहिजे.
अगदी खरं आहे. म्हणजे सीआयडीने जो व्हिडिओ आता हस्तगत केलाय त्यामध्ये हे जे काही आरोपी अटकेत आहेत ते तर दिसत आहेत, मग ते इतरही काही लोक त्याच्यात दिसत आहेत अशा पद्धतीचं म्हणताय, पण त्यांची नावंही पुढे आलेले नाही, चेहरेही पुढे आलेले नाही अजूनपर्यंत.
त्या नावाचं ते सी डी आरनुसार ते काढतील, कारण की पोलीस प्रशासनावर पण आमचा विश्वास आहे, कारण की ते त्यांच्या प्रकारे त्यांचं काम करत आहेत. सी डी आरनुसार जे कोणी निघेल किंवा त्यांना ते त्यांना कोणी मदत करणारे असतील किंवा त्यांना सहारा देणारे असतील त्यांना पण लवकरात लवकर सह आरोपी करून त्यांच्यावर पण कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही न्यायासाठी रस्त्यावर उतरला आहात, आक्रोश सुरू आहे, तुमच्या सोबतीनं अनेक लोक तुमच्यासोबत रस्त्यावर उतरत आहेत, एक मोठं बळ तुम्हाला मिळतंय या सगळ्या लढ्यामध्ये.
आज आमचे छत्र हरवलेत, पण ते एक जण गेले, पण म्हणजे माझे वडील एकटे गेलेत, पण त्यांनी लाखो आज आमच्या मागे माझ्या चाचाच्या पाठीवर किंवा माझ्या पाठीवर, माझ्या चा छोट्या भावाच्या पाठीवर आज लाखो हात आहेत. आणि त्यांना पण एकच विनंती आहे की असे आज तुम्ही सर्व एकत्र येऊन आमच्या पाठीमागे आहात तसं कायम पाठीमागे राहा.
आधार वाटतो ना पण या सगळ्या गोष्टीचा?
आधार वाटतो म्हणजे आज आमचा मोठा जो आधार होता आज तोच आमच्याकडून हिरावून घेतलाय. त्याचं म्हणजे ते दुःख वेगळंच आहे आणि म्हणजे थोडंसं आम्हाला समाधान वाटतं की सर्वजण आमच्या सोबत आहेत. आमच्या म्हणजे न्याय मिळवायचा आहे त्यासाठी तुम्ही सर्व एकत्र आहात आणि आमच्या सोबत आहात. जसे आज आहात तसेच आम्ही म्हणजे कायम आम्हाला तुमची मदत हवी आहे, मी एवढीच विनंती करते.
तुम्ही एक नेहमी सांगताय की खूप मोठं नॅक्सस म्हणजे खूप लोक गुंडगिरी असणारे लोक यात आहे, कुठेतरी भीती वाटते का हो या सगळ्याची? कारण तुमचा एक मोठा आधारवड तुम्ही गमावलाय.
भीती म्हणजे सध्या तर वाटते, कारण की म्हणजे माझे वडील कसे होते ते तर म्हणजे ते समाजासाठी झुंजणारे होते, त्यांनी समाजकार्य केले, त्यांच्यावर ही वेळ तर म्हणजे आमचं काय किंवा सामान्याचं काय, म्हणजे गावाचे ते समजा सरपंच होते, म्हणजे गावकऱ्यांना वाटते की ते सरपंच असून त्यांच्यावर ही वेळ तर आम्ही काय सर्वसाधारण, आमच्यावर तर उद्या काही पण होऊ शकतं. त्यामुळे जी थोडीशी भीती आहे ती थो भीती तर आणखी नाही वाटते.
पण काकाचा आधार आहे, आई आहे, भाऊ आहे, सगळ्यांना सोबत सहारा तुम्हाला द्यायचा आहे. तुम्ही पण मोठ्या झालात आता, तुमच्यावर एक जबाबदारी आहे.
तर जबाबदारी तर पडली आहेच, पण म- मला एवढं माहिती आहे की जसा माझा चाचा माझ्यासोबत आहे आत्ता, पप्पा जरी नसले तरी, आणि जे समाज आहे तुम्ही सर्व आमच्यासोबत आहात, यामध्ये मला थोडं समाधान वाटतं.
घटनेला एक महिना पूर्ण झालेला आहे, मात्र अजूनही आक्रोश आहे. वैभवीच्या डोळ्यात अजूनही पाणी आहे. तिचं म्हणणं इतकंच आहे की आम्हाला न्याय द्या, आम्ही न्यायासाठी झगडतोय, समाज माझ्या पाठीशी उभा आहे, अनेक लोक आम्हाला बळ देत आहे, मात्र राज्य सरकारनं सुद्धा याची दखल घ्यावी, सर्वच गुन्हेगारांवर शासन करावं, सगळ्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय द्यावा. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह विशाल करोळे, झी मीडिया, पैठण, छत्रपती संभाजीनगर.